हॅलो फ्रेंड, Maa Ki Rasoiमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला साबुदाण्याची रसमलाई करून दाखवते. आता हे बघा, हे शाबुदाना आहे भिजलेला, ह्याच्यामध्ये दोन चमचे साखर घेतली पोहे खायची. आता हे शाबुदाना आहे बरं का. आता आपल्याला मिल्क पावडर घ्यायची. ह्याच्यामध्ये मखाने पण घातले तर चालते का, मखाने उपवासाला चालते. आता हे पाणी घेतलंय, पाणी चांगलं उकळू द्यायचं आणि परत त्याच्यामध्ये गोल गोल करायचे, असे छोटे छोटे गोल गोल करून त्याच्यामध्ये सोडायचे, चांगले शिजू द्यायचे आणि परत त्याच्यात साखर आणि दूध टाकायचं. आता हे बघा, असे गोळे टाकायचे आपल्याला. आता मी टाकायचे, हे चिकट असते बरं, आपल्या आपल्या हाताने असं हळूहळू सोडायचं. हे पाणी उकळलं की टाकायचं, पाण्यावर कसं फिरते तेव्हा ते गोळा दुधामध्येच टाकावं लागतंय, पण तुम्हाला दिसणार नाही दुधामध्ये, म्हणून मी असं टाकायला. हातावर गोल करून मी टाकू शकता, असंही सोडले तर चालते. तेव्हा काही गोळे सोडायले मी सगळे करून. हे चांगले शिजले की ह्याच्यामध्ये दूध आणि केशर टाकणार. बंद कर मला होतं ना व्हिडिओ बंद कर. शिजायले छान. ह्याच्या ह्याच्यामध्ये ना मी साखर, शाबुदाना आणि मिल्क पावडर टाकले. छान फिरायला आता. बंद कर. हे का आता किती छान व्हायला. असे हाताने सोडायचे असे, का तर हे चिकट असते ना, गोल होत नाही हातावर. छोटे छोटे गोळे करून सोडायचे. आता ह्याच्यामध्ये सुका मेवा, काजू बदाम, केशर, दुधामध्ये हे शिजू द्यायचं थोडं आणि ह्याच्यामध्ये परत साखर टाकायची आणि सर्व करायचं. आता हे बघा, हे ना आता हे बघा चांगलं शिजायला, ह्याच्यामध्ये आपल्याला दूध टाकायचं आहे. आता लागेल तसं दूध टाका तुम्हाला आणि वाढवायचं. हे इंडक्शन मी वाढवणार आहे, का तर दूध टाकलं ना तर त्याचा एखाद्या वेळेस चुरा होईल. हो का, हे दुधामध्ये दिसत नाहीत म्हणून तुम्हाला पाण्यामध्ये दाखवलं होतं. रसमलाई आहे बरं काही साबुदाण्याची उपवासासाठी. आता हे थोडं दूध शिजलं चांगलं की ह्याच्यामध्ये आपल्याला साखर टाकायची. दुधामध्ये ते चांगले शिजावे लागतात ना, नंतर त्याच्यामध्ये साखर टाकायची थोडी. आता हे बघा, हे छान शिजायले, गोळेच्या गोळे तयार झाले. ह्याच्यामध्ये केशरचे धागे, हो का, केशरचे धागे दिसायले आणि सुका मेवा टाकला. आता मी ना ह्याच्यामध्ये साखर टाकणार आहे. आपल्या आवडीप्रमाणे साखर टाका, तुम्हाला शुगर असली तर साखर टाकू नका. शाबुदाना पण मिल्क पावडर मिक्स करूनच काढा, फिके पण चांगली लागते. आता बघा, ह्याच्यामध्ये साखर टाकायची.
छान होती बरं का. कोणी पाहुणे पण आले लवकर लवकर घाई गडबडी तर हो का छान होती. आता ह्याला चांगलं शिजू द्यायचं साखर टाकल्यानंतर आणि सर्व करायची बरं ती. का तर साखर टाकल्यानंतर ती पातळ होत असते ना साखर टाकल्यामुळे, म्हणून इंडक्शन वाढवायचं ना, असं हलवायचं. त्याला चांगलं शिजल्याशिवाय हलवू नका, नाहीतर मग ते फुटतेत बरं. टाकल्यानंतर पाच ते सहा मिनिट ह्याला हलवायचं नाही आणि पाणी भरपूर ठेवायचं बरं. माझी ही साबुदाण्याची रसमलाई तयार झालेली आहे बरं, उपवासासाठी आहे. तुम्हाला जर माझी ही साबुदाण्याची रसमलाई आवडली असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन क्लिक करून कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला माझी ही रसमलाई कशी वाटली. शाबुदाणा अगोदर पाण्यातच टाकायचे बरं का गोळे, का तर एखाद्या वेळेस दूध फुट फुटतंय आणि फुटल्यानंतर ती चांगली लागत नाही, म्हणून तशी टाक. धन्यवाद.